नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील Laxmichya pavlani ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. अशातच आता या मालिकेत अद्वैतची भूमिका साकारणारा अभिनेता Aksharkothari याने मालिकेतून ब्रेक घेतल्याची बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अक्षर हा त्याच्या पत्नीसोबत म्हणजे सारिका खसनीसोबत परदेशी फिरायला गेला आहे. अक्षरने नुकतेच त्याच्या पत्नीसोबतचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर करत ही माहिती दिली आहे. त्या दोघांच्या हातात पासपोर्ट दिसत आहेत असा फोटो त्याने शेअर केला आहे. दोघेही इंटरनॅशनल ट्रिपसाठी गेले आहेत. अक्षरने चोवीस जून दोन हजार पंचवीसला सारिका खसनीसोबत त्याने लग्नगाठ बांधली आहे. सारिका ही अक्षरची बालपणीची मैत्रीण आहे. तर मंडळी, Laxmichya pavlani ही मालिका तुम्हाला आवडते का? तसेच तुम्ही ही मालिका पाहता का हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.